महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या आक्रोश मोर्चाला यश. राज्य व केंद्र शासनाकडून सात हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा निधी मंजूर, तर एरंडोल मतदारसंघामध्ये संघटना उमेदवार देणार. पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी नेते सुनील देवरे यांनी दिली माहिती. महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमानं नऊ ऑगस्ट क्रांती दिवशी जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी नेते सुनील देवरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सात हजार शेतकऱ्यांना घेऊन विविध मागण्यासंदर्भात आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. संघटनेच्या मागण्या यामध्ये प्रामुख्यानं सूक्ष्म सिंचन अंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील शेतकऱ्यांना सबसिडीची रक्कम मिळावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, पीक विम्याचा तीस एप्रिल दोन हजार चोवीसचा निर्णय रद्द करावा, नारपार नदीजोड प्रकल्प तात्काळ मंजूर करावा अशा मागणीचं निवेदन देण्यात आलं होतं. त्याच अनुषंगानं संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष तथा शेतकरी नेते सुनील देवरे यांनी पाठपुरावा केला. त्यानुसार माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कृषी विभाग दिल्ली, राज्य कृषी विभाग मुंबई, कृषी आयुक्तालय पुणे यांच्या सतत संपर्क करून पत्रव्यवहार करून खालीलप्रमाणे मागण्या पूर्ण करून घेतल्या. आपला आक्रोश मोर्चा संपल्यानंतर लगेचच माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत नारपार संदर्भात राज्यपाल यांचं पत्र दिलं. दिनांक पाच सप्टेंबर रोजी सूक्ष्म सिंचनचे सी एम फंडाचे पूरक अनुदान एकशे तेवीस कोटीचा जी आर मंजूर केला. दिनांक पाच सप्टेंबर रोजी नारपार नदीजोड प्रकल्पाचा सात हजार चारशे पासष्ट पॉईंट एकोणतीस कोटीचा जी आर सह दिनांक तेवीस रोजी निविदा प्रक्रिया सुरू झाली. या मोर्चामध्ये संघटनेच्या माध्यमानं शासनाकडून पाच मागण्या पूर्ण करण्यासाठी सदर मोर्चा काढण्यात आला होता. दिनांक सत्तावीस रोजी सूक्ष्म सिंचन संदर्भातील राज्य शासन ऐंशी कोटी आणि केंद्र शासनाकडून एकशे वीस कोटी असे दोन्ही मिळून दोनशे कोटी रुपयांचा जी आर मंजूर. संघटनेच्या माध्यमातून शेतकरी नेते यांच्या नेतृत्वाखाली सात हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची मंजुरी मिळाली. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र शेतकरी संघटना एरंडोल मतदारसंघात शेतकऱ्यांना नेतृत्व मिळावं आणि शेतकऱ्यांचा आमदार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करत विधानसभा एरंडोलकरिता उमेदवार देणार असल्याचं शेतकरी नेते सुनील देवरे यांनी सांगितलं. Vedha Majha News साठी प्रतिनिधी संदीप पाटील, पारोळा.